Nanded Parbhani येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या परिसरातील संविधान प्रतिकृती विटंबना झाली होती. बंद दरम्यान हिंसाचार प्रकरणी ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. या प्रकरणी चौकशी करण्यात यावी यासह प्रमुख मागण्यासाठी नवीन नांदेड भागात सोळा डिसेंबर रोजी बंद पुकारण्यात आला. यावेळी विलास गजभारे, राजू लांडगे, प्रसेनजित वाघमारे, सम्राट आढाव, विठ्ठल गायकवाड, अशोक मगरे यांच्या नेतृत्वाखाली हडको ते सिडको मुख्य मार्गावर माता रमाई आंबेडकर चौक येथे निषेधार्थ मोर्चा काढून घोषणा देण्यात आल्या. बंदच्या पार्श्वभूमीवर नवीन नांदेड भागातील मुख्य बाजारपेठ परिसरातील विविध प्रतिष्ठाने व शाळा महाविद्यालये बंद होते. सिडको भागात जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नाईक यांनी सिडको भागातील पोलीस सुरक्षा व्यवस्था वा आढावा घेतला, तर ग्रामीण पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलेकर यांनी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला होता. प्रारंभी हडको येथील सिडको भागातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जमलेल्या नागरिक, युवक व पदाधिकारी यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू प्रकरण चौकशी झाली पाहिजे यासह विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो प्रचंड घोषणाबाजी करत सदरील निषेध मोर्चा हडको व सिडकोतील प्रमुख रस्त्याने माता रमाई आंबेडकर चौक येथे आली. या निषेध मोर्चामध्ये माजी नगरसेवक सिद्धार्थ गायकवाड, प्रदीप हनुवंते, शाहीर गौतम पवार, व्यंकट इंगळे, ॲडव्होकेट संदीप गायकवाड, अमृत निरंग निलंगेकर, धम्मा गोपाले, पी एस गवळे साहेब भंडारे, गौतम डुमने, जगदीश भुमरे, मनोज नांदेडकर, आकाश सोनसळे, संदीप महाबळे, सावंत मामा, गौरव दरबस्तवार, अनिल मोरे, सुनील वडगावकर यांच्यासह अधिकारी, युवक, नागरिक, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बंदच्या पार्श्वभूमीवर उप उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नाईक यांनी पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे, उपनिरीक्षक महेश कोरे, ज्ञानेश्वर मटवाड, विश्वदीप रेडे, चव्हाण गायकवाड व पोलीस आमदार अंमलदार, महिला पोलीस कर्मचारी व होमगार्ड यांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. यावेळी सिडको हडको परिसरातील मुख्य बाजारपेठसह महाविद्यालय, लातूर फाटा येथील किराणा दुकान, हॉटेल, भाजीपाला मार्केट कडकडीत बंद होते, तर वाहतूक तुरळक प्रमाणात चालू होती. धन्यवाद.